डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित मंचावरतील उपस्थित तमाम वंचित बहुजन आघाडीचे सारे उमेदवार आणि आपले उद्याचे होणारे आमदार, तसेच हजारोंच्या संख्येने इथे उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम माझ्या साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय मल्हार, जय लहूजी, शरणू शरणार्थी, जय सेवालाल, अस्सलाम अलैकुम रहमतुल्लाही बरकातू आणि जय भीम. मित्रांनो, मी लहानपणापासून एक म्हण ऐकत आलेलो आणि त्या म्हणीचा अर्थ मला कधीच कळला नव्हता. त्या म्हणीचा अर्थ मला कधीच कळला नव्हता, पण आज इकडे उभा राहिल्यावर मला एका सेकंदामध्ये त्या म्हणीचा अर्थ कळला आणि ती म्हण म्हणजे दुधावरची तहान ताकावर. पण तरी हे म्हणत असताना आपल्या सर्वांना माहिती आहे की आज बाळासाहेब बरे नाहीत. बाळासाहेबांना छातीमध्ये दुखापत झाली होती, त्यांची अँजिओप्लास्टी सुद्धा केली होती. पण तरी मी इकडच्या सर्व कार्यकर्त्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो आणि तमाम लोकांना एक गोष्ट सांगू इच्छितो की बाळासाहेब आंबेडकरांना जरी बरं नसलं, बाळासाहेब आंबेडकरांना जरी डॉक्टरांनी विश्रांती घ्यायला सांगितली असती, तरी बाळासाहेब आंबेडकरांनी इकडच्या वंचितांसाठी, शोषितांसाठी जी लढाई उभी केली आहे ती लढाई संपवून जिंकण्यासाठी इकडचा प्रत्येक वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता समर्थ आहे आणि सक्षम सुद्धा आहे. आणि ही जी लढाई आहे ती कुठली प्रॉपर्टी टिकवून ठेवण्यासाठी नाहीये, ही लढाई अजून पैसा कमवण्यासाठी नाहीये आणि ही लढाई फक्त सत्तेच्या भुकापुटे नाहीये, तर ही लढाई इकडच्या तमाम वंचितांचे न्याय, हक्क आणि अधिकार वाचवून ठेवण्याची लढाई आहे.
आणि म्हणून मी तमाम वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना, पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, मतदारांना, तसंच आंबेडकरवादी चळवळीतल्या प्रत्येक सैनिकाला, प्रत्येक कार्यकर्त्याला आणि इकडच्या आरक्षणवादी चळवळीतल्या प्रत्येक साथीदाराला आणि आरक्षण वाचवण्याच्या लढाईतल्या प्रत्येक साथीदाराला एवढीच विनंती करतो की ही लढाई आता तुम्हीच बाळासाहेब आंबेडकर आहात म्हणून रस्त्यावरती उतरून, मैदानावरती उतरून आपल्याला बाळासाहेब आंबेडकरांसाठी ही लढाई कोणत्याही परिस्थितीत जिंकून दाखवायची आहे मित्रांनो. आणि ही लढाई सोपी नसणार आहे, तरी वंचित बहुजन आघाडीच्या लोकांना अंगावर घेणं सुद्धा सोपं नाहीये. आणि म्हणून मला खात्री आहे की इकडे वंचित बहुजन आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता मीच बाळासाहेब आंबेडकर या भूमिकेत येईल आणि त्यांची त्यांची लढाई ही आपापल्या मतदारसंघात जिंकून दाखवेल, ह्याची आम्हा सर्वांना खात्री आहे. आणि ही इलेक्शन, ही जी आत्ताची येणारी निवडणूक आहे, ही निवडणूक आपण समजून घेतली पाहिजे. ही निवडणूक पार्टीच्या आधारावरती लढली जात नाहीये, तर ही निवडणूक जातीच्या आधारावरती लढली जाणार आहे. आपण सर्वांनी हे समजून घ्या. इकडचे प्रस्थापित कोणत्याही परिस्थितीत सत्ता टिकवून ठेवण्यासाठी ही निवडणूक लढणार आहेत, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. ही निवडणूक जातीच्या आधारावरती लढली जाणार आहे, कारण एका बाजूला आपण बघता की एका मोठं आंदोलन उभं राहिलं की मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे. वंचित बहुजन आघाडीची सुद्धा ही भूमिका आहे की इकडच्या रयतेच्या गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. पण वंचित बहुजन आघाडी दुसऱ्याच बाजूला हे पण म्हणते की वंचित बहुजन आघाडी ओबीसीच्या कोणत्याही आरक्षणाला धक्का लागू देणार नाही. ही ठाम भूमिका घेऊन आज फक्त एकच पक्ष या मैदानामध्ये उभा आहे, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. आणि इकडच्या तमाम बहुजनांना माझी एक विनंती आहे की आपण लक्षात घ्या, आपलं राजकीय आरक्षण इकडे संपवण्यात आलंय, ओबीसींचं राजकीय आरक्षण संपवलंय आणि आता तुमच्या शैक्षणिक आणि नोकरीच्या आरक्षणावरती सुद्धा गदा आलेली आहे. ही परिस्थिती आपण समजून घ्या. आणि हेच बोलत असताना आपण जर समजून घेतलं तर दुसऱ्या बाजूला आपल्याला दिसेल की आज SC ST आरक्षणामध्ये क्रिमी लेअर आणि सब क्लासिफिकेशन, वर्गीकरण हे दोन मुद्दे आणून इकडच्या SC आणि STचं आरक्षण पण संपवलं जाणार आहे. आणि आपण सर्वांनी समजून घ्या की हे का झालंय.
हे ह्याच्यामुळे झालंय कारण इकडच्या प्रस्थापितांना वाटलं की आपल्याला हे फसवू शकतात, आपल्याला हे गंडवू शकतात. आपल्या सर्वांना मी एक गोष्ट सांगतो की इकडच्या काँग्रेसनी, इकडच्या इंडिया अलायन्सनी आणि इकडच्या महाविकास आघाडीनी आपल्याला लोकसभेला सर्रास फसवलेलं आहे. आपण सर्वांनी तो फोटो बघितला असेल की राहुल गांधी एक लाल कलरचं संविधान घेऊन उभे होते, प्रत्येक सभेत घेऊन उभे होते. आठवतोय फोटो? आणि तो फोटो बघून सगळ्यांचा दिल जणू बहून गेला, म्हणजे सबका दिल इधर गार्डन गार्डन हो गया. आणि सगळ्यांनी विसरून गेले की आपण कशासाठी लढतोय, कशासाठी उभे आहोत. पण तुम्ही मला एक गोष्ट सांगा की जर उद्या प्रत्येक माणूस आपल्याला संविधान दाखवायला लागला, आपण त्या संविधानामधनं आरक्षणाचं पान, इकडच्या सुधार कायद्यांचं पान आणि इकडच्या वंचितांसाठी संरक्षणासाठी जे कायदे आणलेले त्याचं पान जर गायब करून दाखवलं तर ते खरंच आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान असणार आहे का? नाही. आणि म्हणून आता आपलं हे कर्तव्य आहे, जबाबदारी आहे की ज्या आरक्षणाच्या जीवावरती आपण पुढे आलोय, आपल्यामधल्या इतक्या पुढे पिढ्या आल्या आहेत, ते आरक्षण आपण कोणत्याही परिस्थितीत इकडच्या पुढच्या पिढीसाठी राखून ठेवलं पाहिजे, वाचवून ठेवलं पाहिजे. आणि आपण लढतोय, आपण नेहमी इकडे लढत आलोय, आपण कुठेही मागे सरलो नाहीये. पण इकडचे प्रस्थापित आपण लढायला लागलो की आपल्याला एक येऊन गोष्ट म्हणतात, काय म्हणतात की तुम्ही बी टीम आहात, वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे. पण मी परत एकदा आपल्या सर्वांना सांगतो की ह्या निवडणुकीमध्ये बी टीमचा मुद्दा महत्वाचाच नाहीये, कारण ही निवडणूक पार्टीच्या जोरावर नाही तर जातीच्या जोरावरती लढली जाणार आहे. आणि तुम्हाला पटत नसेल तर मी तुम्हाला उदाहरण देतो. देऊ उदाहरण? सगळ्यांनी नीट ऐका, सगळ्यांनी नीट लक्ष देऊन ऐका. आपण लढलो तर बी टीम ठरतो, पण महायुतीच्या अशा 6 जागा आहेत जिकडे ह्या 3 पक्षांच्या मैत्रीपूर्वक लढत होती, आणि महाविकास आघाडीच्या अशा 5 जागा आहेत जिकडे ह्या 2 पक्षांच्या, ह्या 3 पक्षांच्या मैत्रीपूर्वक लढत होती. आता तुम्ही गेम समजून घ्या, आता तुम्ही या प्रस्थापितांचा नीट गेम काय, षडयंत्र काय ते समजून घ्या. आपल्याच मुंबईपासून सुरुवात करतो. शिवाजीनगर मानखुर्द, अधिकृत उमेदवार नवाब मलिक, अजितदादा पवार गटाकडनं, त्यांच्या विरोधात दिले सुरेश पाटील शिंदे गटाकडनं. का दिले? कारण एका मुसलमानाला हरवायचं होतं. मोर्शी मतदारसंघ अमरावतीमध्ये देवेंद्र भोयर हे अजितदादांकडनं आहेत आणि उमेश यावलकर हे भाजपकडनं आहेत. इकडचा एक कॅन्डिडेट माळी आहे, एक कॅन्डिडेट प्रस्थापित मराठा आहे. प्रस्थापित मराठ्याला माळ्यांना पाडायचं आहे म्हणून परत एकदा मैत्रीपूर्वक लढाईचं टुणटुण केलं.
सिंदखेड राजा, सिंदखेड राजामध्ये शशिकांत खेडेकर हे शिंदे गटाकडनं उभे आहेत आणि मनोज कायंदे हे अजितदादांकडनं उभे आहेत. आता शशिकांत खेडेकर हे प्रस्थापित मराठा आहेत आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की सिंदखेड राजामधनं आपल्या सविताताई मुंडे जिंकणार आहेत आणि त्या सविताताई मुंडेंना पाडायला एक वंजारी समाजाचाच मनोज कायंदे हा अजितदादांच्या तिकिटावरती उभा केलाय. हे या बाजूला चालतं. आता तुम्ही महाविकास आघाडीची परिस्थिती समजून घ्या. महाविकास आघाडीमध्ये भंडारा मतदारसंघ, पूजा ठक्कर, ठक्कर समाजाच्या, त्यांच्या विरुद्ध नरेंद्र पहाडे चर्मकार समाजाचे. बरोबर जिकडे चर्मकारांना आणि ठक्करांना प्रतिनिधित्व मिळालं होतं तिथे त्यांना आपसापसात भिडवलं मैत्रीपूर्वक लढाईच्या नाटकाखाली, म्हणजे एक वंचिताची सीट किंवा दोन वंचितांच्या सीटा नक्की पडतील. दिग्रस मतदारसंघ, माणिकराव ठाकरे प्रस्थापित नेते आणि त्यांच्या विरुद्ध पवन जयस्वाल कल्लाल समाजाचे. परत मैत्रीपूर्वक लढत कुठे आली? जिकडे महाविकास आघाडीने एका वंचिताला तिकीट दिलं होतं. नांदेड नॉर्थ, कितक्या वर्षानंतर ह्या काँग्रेसनी मुसलमानांची मतं घेतल्यानंतर पहिल्यांदा 25 वर्षानंतर एका मुसलमानाला प्रतिनिधित्व दिलं नांदेडमध्ये. पण तिकडेच डकताई या शिवसेना उबाठाच्या मतान तिकिटावरती अधिकृत एबी फॉर्म वरती उभे आहेत. कोणाच्या विरुद्ध? एका मुसलमानाच्या विरुद्ध. का उभं केलं त्यांना? एका मुसलमानाला पाडायला. तर आपण हे षडयंत्र समजून घ्या. ह्यांची मैत्रीपूर्वक लढाई अशाच मतदारसंघांमध्ये होते जिकडे वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार जिंकतो किंवा महाविकास आघाडीचा असो किंवा महायुतीचा असो, तो दलित, आदिवासी, मुसलमान किंवा बहुजनच असतो. तर आपण यांचं षडयंत्र समजून घ्या. आपण लढलो, आपण यांच्या विरुद्ध लढलो तर आपल्याला बी टीम म्हणतात, आणि हे लढले तर मैत्रीपूर्वक लढत. तुम लढो तो मैत्रीपूर्वक लढत, हम लढे तो बी टीम. याचा अर्थ काय? तुम करे तो रासलीला, हम करे तो साला हमारा कॅरेक्टर ढीला. हा गेम, हे षडयंत्र समजून घ्या. आपण बी टीमचा आरोप हा अतिशय जातीवादी आरोप आहे आणि मी तमाम आंबेडकरवाद्यांना, आरक्षणवाद्यांना आणि तमाम वंचितांना ही विनंती करतो की तुम्ही ह्या ट्रॅपमध्ये, तुम्ही या षडयंत्रामध्ये, तुम्ही या गेममध्ये कृपया करून परत एकदा फसू नका, कारण तुमच्याच घरावरती यांचे बुलडोजर येणार आहेत, तुमच्याच डोक्यावरती यांची गदा येणार आहे. आपण समजून घ्या की इकडचा दलित, बहुजन, आदिवासी हा लढला तर त्याला बी टीम म्हणतात, इकडचा मुसलमान लढला तर त्याला वोट कटुआ म्हणतात. आणि म्हणून मी परत एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की ह्या जातीवादी बी टीमच्या ट्रॅपमध्ये आपण अडकू नका आणि ह्या प्रस्थापितांच्या नेत्यांना सरळ सरळ घरी बसवा.
आणि आपण बी टीम असलो तर ह्यांचं काय चालू आहे ते पण आपण जरासं जाणून घेऊ. आपण बी टीम तर हे चारही पक्ष किंवा सहाच्या सहा पक्ष, म्हणजे काँग्रेस झाला, राष्ट्रवादी झाला, शिवसेना बुद्रुक झाला, शिवसेना खुर्द झाला, राष्ट्रवादी बुद्रुक झाला, राष्ट्रवादी खुर्द झाला, हे सहाच्या सहा पक्ष घराणेशाही टीम आहेत, घराणेशाही टीम. मी तुम्हाला अजून एक यादी वाचून दाखवतो आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की एकाच घराण्यातले दोन दोन लोक दोन दोन वेगळ्या वेगळ्या पक्षांमध्ये कसे आहेत. आपल्याला सिद्धार्थ दादांनी नीट समजून सांगितलं होतं की ह्यांनी असा षडयंत्र रचलाय की कोणाचीही सीट पडली तरी सत्ता घरातच आली पाहिजे. आपण समजून घ्या, माजी मंत्री गणेश नाईक भाजपमध्ये आणि त्यांचा मुलगा संदीप नाईक हे एनसीपी शरद पवार गटामध्ये आहेत. नितेश राणे भाजपकडनं लढतात, निलेश राणे शिवसेनेकडनं लढतात, इंद्रनील नाईक बीजेपी कडनं आहेत आणि आता त्यांचंच तिकीट मुलीला शरद पवारांच्या एनसीपी कडनं ययाती नाईक यांना दिलं गेलंय. हे पुसद मतदारसंघामधून उभे राहतात. पुसद हा महाराष्ट्रामध्ये एकमेव मतदारसंघ आहे जो स्थापनेपासून अजूनही एकाच परिवाराची मक्तेदारी राहिलेली आहे. एकाच परिवाराची मक्तेदारी राहिली, पण पार्टी बदलून बरोबर शिवसेना, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि भाजप सेटिंग लावून बरोबर स्वतःची सत्ता घरात कशी ठेवायची ह्याच्याच षडयंत्र उभं करतात. मग आत्माराम साहेब आणि त्यांची मुलगी भाग्यश्री आत्माराम, एक अजितदादा गटामध्ये, दुसरा शरद पवार गटामध्ये. नांदेडचंच उदाहरण घ्या. आता आपल्या सर्वांना माहिती असेल की नांदेडमध्ये पोटनिवडणूक आहे लोकसभेची. तर नांदेडमध्ये आपल्या फारुख सरांविरुद्ध नांदेड साऊथ मध्ये उभे आहेत मोहन हंबर्डे आणि त्यांचेच मोठे भाऊ संतुक हंबर्डे लोकसभेला नांदेडकडनं भाजपमधनं उभे आहेत. दोघं एका एका घरात राहतात आणि एक माणूस भाजप चालवतो त्या जिल्ह्याची आणि दुसरा माणूस काँग्रेस चालवतो त्या जिल्ह्याची. म्हणजे काँग्रेस किंवा भाजप एकाच घरातनं चालतं हे आपण समजून घ्या. सापनाथ नागनाथ ही बरोबर जोडी यांची तशीच चालू आहे. आणि अजून एक महत्वाचं नाव, एकनाथ खडसे. एकनाथ खडसे कोणत्या पक्षात आहेत विचार गुगल करायला गेलो, मला माहिती नव्हतं, तर तिकडे विकिपीडिया मला म्हटलं की भाऊ नको विचारू, मला पण नाही माहिती आहे कोणत्या पक्षात आहेत.
त्यांची सून रोहिणीताई खडसे या आता या विधानसभेला तुतारीवरनं शरद पवारांच्या गटाकडनं उभ्या आहेत विधानसभेला, आणि त्यांचीच मुलगी रक्षाताई खडसे ही मागच्या लोकसभेला भाजपकडनं आमदार खासदार मध्ये निवडून आली. हे तिघं एकाच घरात राहतात. अख्खा तो जिल्हा तिघ लोक तीन पार्ट्यांकडनं एकाच घरातून चालवतात. तर तुम्ही यांची घराणेशाही बघा, तुम्ही ह्यांची आतमधनं साटेलोट्याची राजकारण बघा आणि तुम्हाला कळेल की हे आपल्याला बी टीम म्हणून आतापर्यंत फसवत आलेत.
मी तुम्हाला इकडनं.
आणि मी जाता जाता आपल्या सर्वांसमोर एकच मुद्दा मांडतो की आतापर्यंत आपल्यावरती अजून एक टॅग लागत आलाय की आपण जातीवरनं बोलतो, प्रतिनिधित्वावरनं बोलत राहतो आणि आपण सर्वसामान्यांचे प्रश्न नाही उचलत. पण मी थोडक्यात आपल्या सर्वांना सांगतो की गायरानाचा मुद्दा ह्या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीने उघडला होता. इकडच्या कंत्राटी कामगार जे कायदा आला होता आणि महाराष्ट्रामध्ये रोजगार मिळत नव्हता, तर त्या कंत्राटीकरणाचा विरोध वंचित बहुजन आघाडीने केला होता. कोरोना काळामध्ये इकडच्या नागरिकांसाठी धावून आले होते, मदत करत होते, तर ते वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते. आणि कोरोनामध्ये ST, मंदिरं आणि छोटे उद्योगधंदे सुरुवात करायला सुद्धा वंचित बहुजन आघाडीचं आंदोलन होतं. आणि जास्त लांब न जाता या मुंबईचंच आंदोलन बघायची झाली तर SRA आणि बिल्डर्सला अंगावर घेणारा कोणता पक्ष असेल तर तो फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आहे. एका बाजूला रोहित दादा पवार अडाणींना गाडीतनं फिरवतात आणि शरद पवार अडाणींचं पाठराखण करतात त्यांच्याच चॅनलवरती येऊन, पण इकडे वंचित बहुजन आघाडी अडाणीच्या हेड ऑफिसवरती मोर्चा घेऊन जातात आणि म्हणतात तुमची इलेक्ट्रिसिटी बंद करा, आम्ही BST ची इलेक्ट्रिसिटी मुंबई नगर आणि उपनगरात आणू. आरे कॉलनीचं आंदोलन जर कोणी सुरुवात केलं असेल तर ते वंचित बहुजन आघाडीने केलंय. प्रदूषणाच्या विरुद्ध वंचित बहुजन आघाडीचं आंदोलन या मुंबईमध्ये झालंय. आणि इथे रोड कटिंगचा मुद्दा असो, रेल कटिंगचा मुद्दा असो, फ्लायओव्हर बांधण्याचा मुद्दा असो, MMRDA चा मुद्दा असो, वंचित बहुजन आघाडी प्रत्येक इकडच्या मुंबईच्या नागरिकांच्या मागे उभी राहिली आहे आणि तुमच्या घराला कोणी हात लावू देणार नाही ही भूमिका घेऊन वंचित बहुजन आघाडी उभी आहे. आणि जाता जाता मी आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की दुधाची तहान ही ताकावर भागायला नाही लागणार, ह्याच्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या टेक्निकल टीमने आणि सिद्धार्थ दादांनी पूर्ण प्रयत्न केलाय. आणि आता आपल्या सर्वांना बाळासाहेब आंबेडकर हे गुगल मीटनी संबोधतील एवढं म्हणून मी थांबतो. जय भीम, जय संविधान. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.